मनीषा अशोक बेरड. माझा मुलगा अवधूत अशोक बेरड, इयत्ता आठवी आणि मळगंगा शाळेवर विद्यार्थी आहे. कारण गुरुवारी मॅडम लोकांनी मला बोलवलं होतं, मी गेल समक्ष चर्चा केली होती, तरी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी वर्गात घुसून मारहाण केली त्याला. मच्छिंद्र भाऊ बेरड, मच्छिंद्र ना भानदास बेरड आणि दीपाली मच्छिंद्र बेरड. मारहाण करून त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की मुलीवर अत्याचार केला. त्यावर आम्ही काहीच ॲक्शन घेतली नाही. आणि परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमच्या मालकावर आणि माझ्या दिरावर की मुली शाळा सुट्टी 11 वाजता आणि 10:45ला विनयभंगाची केस अशी भिंगार पोलीस स्टेशनला येऊन सांगितली.
काय तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवरती?
मुलावर अत्याचार झालेला आहे, याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. सगळं गाव बरोबर आहे, करण्यासाठी बसणार आहोत. माझ्या मिस्टरांवर व दिरावर जी कारवाई केली ती केस मागे घ्यावी ना आणि नाही तर सारी चौकशी झाल्याशिवाय आम्ही ह्या निरीक्षणावर येऊन ठेपू की आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
मी अरुण दत्तू सायंबर, अवधूत बेरड याचा दाजी लागतो. दिनांक 7 तारखेला 11:30 वाजता मला मळगंगा हायस्कूलमधून कराळे मॅडम यांचा फोन आला की तुमच्या मुलाला मच्छिंद्र भाऊ बेरड आणि दीपमाला बेरड यांनी येऊन वर्गात मारलेलं आहे, त्याला घरी घेऊन जा. मी शाळेत गेल्यानंतर चौकशी केली, नेमकं झालं काय होतं, तर त्यांनी सांगितलं की हे दोघं जण आले आणि याला मारलं. तर आम्ही याला वाचवायचा प्रयत्न केला, आम्हाला सुद्धा धक्काबुक्की झाली. त्यानंतर मगर मॅडमनी डायरेक्ट स्पष्ट सांगितलं की तुमच्या मुलाची वागणूक चांगली नाही आहे, त्याच्या दाखल्यावर आम्ही लाल शिक्का देऊ. मॅडम म्हणलं असं होणार नाही, त्याचं आयुष्य बरबाद होईल पूर्णपणे. त्यानंतर म्हणलं मॅडम, आम्ही त्याला आता घरी घेऊन जातो. तो इतका घाबरलेला होता, ते म्हणला दाजी मला काही कर, मला या गावात पण राहायचं नाही, की हा माणूस मला कुठं जिथं दिसन तिथं हा मला मारून टाकील. मी त्याला घाबरलेल्या अवस्थेत घरी आणलं. त्यानंतर 5च मिनिटात भिंगार कॅम्पवरून फोन आला अशोक बेरड यांना की तुमच्या मुलावर विनयभंगाची अशी अशी केस इथं म्हणजे फोन आलेला आहे 112 वरून का 108 18 वरून की तुम्ही पटकन मुलाला घेऊन इथं या. आम्ही 10व्या मिनिटाला अवधूत बेरड याला इथं आणलं. आम्हाला पोलिसांनी पण सांगितलं की तुम्ही केस टाका, परंतु एक 14 वर्षाचा मुलगा पहिल्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्याची हालत काय झाली असेल, पूर्णपणे गळालेला होता तो. भ्यायच्या म्हणत म्हणायचा की मला हे दरेवाडी गाव सोडायचंय पप्पा, आपण इथून कुठेही बाहेर जाऊ. अशी अशी घटना घडलेली आहे. त्यानंतर 2 दिवसांनी आम्ही ज्यावेळेस फिर्याद दिली दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी, तर त्यानंतर आमचे मामा अशोक बेरड व बबन बेरड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आज मी बाईट देतोय, भविष्यात 2 दिवसांनी माझ्या सुद्धा खोटा खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो, याची पण पोलिसांनी चौकशी करावी. हे सगळं 7 तारखेला घडल्यानंतर शनिवारी आम्ही पोलीस कॅम्पला आलो. त्याच्यावर म्हणजे गुन्हा दाखल करायचा, पण त्याला चालायची मनस्थितीत नव्हता. त्याला आम्ही इथून उचललं, सिव्हिलला नेलं. सिव्हिलला नेल्यानंतर त्याचे 2-3 डॉक्टरांनी तपासणी केल्या. दीपमाला बेरड यांनी त्यांची लघवीची जागा दाबल्यामुळं सध्या तो इतका बिकट अवस्थेत आहे की त्याला लघवी सुद्धा होत नाही आज. त्यानंतर सिव्हिलला ॲडमिट केल्यानंतर आता ते सर्टिफिकेट आल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी पूर्णपणे करावी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.